नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Maharastrian mom in karnataka. मी आज आपल्यासोबत शेअर करते वडा आणि सांबर याची रेसिपी. हा वडा एकदम आतून पूर्णपणे तळल्या गेलेला आणि वरतून एकदम क्रिस्पी आहे, अजिबात तेल न ओढणारा आणि सांबर तर बनवायला एकदम सोपं आहे आणि तेवढंच टेस्टी आहे. तर या व्हिडिओमध्ये मी आपल्याला पूर्णपणे संपूर्ण ट्रिक्स आणि टिप्स शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपण बघू शकता वडा एकदम तेल न पिता बनलेला आहे आणि तो मी दाबल्यानंतर ओरिजिनल शेपला त्याच्या वापस येत आहे. याचाच अर्थ की तो एकदम सॉफ्ट आहे आणि वरतून एकदम कुरकुरीत आहे. तर अजिबात वेळ न करता चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी एक क्विक रिमाइंडर, आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर येथे बघा मी 4 तास उडदाची डाळ भिजत ठेवली आहे. 3 ते 4 तासामध्ये उडदाची डाळ भिजून होते, त्यामुळे आपल्याला जास्ती भिजवण्याची गरज नाही. आणि ज्या पाण्यामध्ये मी ही डाळ भिजत घातलेली होती ना, तेच पाणी मी येथे वापरत आहे. 1 कप साधारणतः पाण्यामध्ये ही पूर्ण डाळ आपली वाटून होणार आहे. मी आज वेट ग्राइंडरचा वापर करत आहे, आपण मिक्सरमध्येही वाटून घेऊ शकता. येथे मी 1 कप तुरीची डाळ भिजत घातली होती, तर ती मी आता सांबर बनवण्यासाठी लावत आहे कुकरमध्ये. तर कुकरमध्ये लावत असताना आपल्याला त्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे छोट्या चमच्यानी आणि भरपूर पाणी टाकायचं आहे. जोपर्यंत डाळ शिजते ना तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊया. आपण येथे कुठल्याही भाजीचा वापर करू शकता. मी आज घेतला आहे 1 गाजर, 1 वांग, दुधी भोपळा, ड्रमस्टिक म्हणजेच शेवग्याचे शेंगा आणि कांदे, टोमॅटो अशा पद्धतीनं मी सर्व काही चिरून घेत आहे. गाजर घातल्यामुळे सांबरला एकदम छान टेस्ट येते. ही सांबर बनवण्याच्या भरपूर साऱ्या पद्धती आहेत, पण ही पद्धत एकदम सोपी आहे आणि या पद्धतीनं सांबर एकदम टेस्टी बनतं. तर आपण येथे बघू शकता मी कुकर लावलेलं नव्हतं आणखी झाकण, तर मी जे काही फेस आलेला आहे ना वरती तो मी काढून घेत आहे. त्यामुळे त्याची ॲसिडिक प्रॉपर्टी असते ना ती जाते आणि कुकरमधून पाणी किंवा फेस बाहेर येत नाही. तर आपण येथे बघू शकता इथे वेट ग्राइंडरमध्ये पीठही एकदम बारीक होत आहे. याला भरपूर वेळ लागतो, तोपर्यंत आपला पूर्ण सांबरची तयारी होईल सुद्धा. तर बघा 3 शिट्ट्या घेतल्यानंतर मंद आचेवरती सांबर एकदम तयार आहे, सॉरी डाळ शिजून एकदम तयार आहे. आपण बघू शकता एकदम पातळ रनी झालेला आहे आपली डाळ शिजून.
तर मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि हिंग टाकतीये आणि 2 ते 3 म्हणजे छोटे छोटे कांदे जे असतात आपले ते मी चिरून घेतलेले होते आणि 4 ते 5 या लाल मिरच्या, गोल लाल मिरच्या मी या ठिकाणी वापरतीये, कारण की हॉटेलमध्ये त्याच मिरचीचा वापर करतात. तर हे बारीक कट केलेले कांदे होते ना ते मी यामध्ये टाकली आहे. आपण कांद्याच्या पातीचेही कांदे घेऊ शकता आणि ज्या काही भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत ते मी फोडणीमध्ये टाकते आहे. व्यवस्थित 5 ते 6 मिनिट आपल्याला मंद आचेवरती या भाज्या व्यवस्थित कुक करून घ्यायची आहेत. ओव्हर कुक करण्याची गरज नाहीये, मी पुढे सांगतच जाईन आपल्याला. जास्ती शिजून घ्यायच्या नाहीत, फक्त तेलाचा आणि मसाल्याचा कोट या भाज्यावरती झाला पाहिजे. तर बघा आता मी सगळ्यात लास्टला टोमॅटो टाकतेय. मी येथे मीडियम आकाराचे 4 टोमॅटो वापरतीये, त्यामुळे आणि हे आपले म्हणजे गावरान टोमॅटो आहेत, त्यामुळे सांबर एकदम छान टेस्टी बनतं. तर आता आपण यामध्ये ॲड करूया मसाले. तर मसाल्यामध्ये मी टाकणार आहे हळद, मीठ चवीपुरतं आणि 2 चमचे सांबर मसाला मी या ठिकाणी वापरतीये. सांबर मसाला या सांबरचा एकदम सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे. या सांबर मसाल्याची ना रेसिपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे, तर हा साऊथ इंडियन मसाला आपण ती रेसिपी चेक करू शकता. यामुळे हे सांबर एकदम टेस्टी बनलेलं आहे, आपण नक्की ट्राय करून बघा, भरपूर टेस्टी बनलेला आहे सांबर. आणि कुकरमध्ये जे आपली डाळ शिजलेली होती ना त्यामध्ये आता मी ह्या सगळ्या भाज्या टाकत आहे. ही एकदम सिंपल पद्धत आहे, मी सांगतेय आपल्याला पुन्हा पुन्हा. या पद्धतीनं आपण नक्की ट्राय करा. तर जे काही मसाले लागलेले आहेत ना कढईला ते पण मी पाणी टाकून यामध्ये टाकून घेणार आहे. फोडणीमध्येही आपण लाल मिरचीचा वापर करू शकता, पण मी लाल मिरचीचा या ठिकाणी टाकलेली आहे. तर बघा भरपूर पाणी टाकल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून परत एक शिट्टी कुकरला आणून घ्यायची आहे. एकदम मंद आचेवरती आपल्याला कुकरची शिट्टी आणायची आहे, नाहीतर सांबर पातळ असल्यामुळं पूर्ण सांबर कुकरमधून बाहेर येण्याची शक्यता आहे. तर तेल तापत ठेवलेलं आहे मी वड्यासाठी आणि वड्याचं बॅटर बघा एकदम रेडी आहे. आणखी थोडंसं मी 1-2 ते 3 मिनिट फिरून घेणार आहे. तर वड्याचं बॅटर बनलं आहे हे आपल्याला कशावरनं समजतं, तर हातावरती घेतल्यानंतर हाताला ते बॅटर अजिबात चिकटत नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडंसं बॅटर आपण एका बाउलमध्ये पाणी घेऊन जर त्यामध्ये टाकलं ना तर 50% बॅटर पाण्याच्या खाली जातं आणि 50% बॅटर पाण्याच्या वरती राहतं. याचाच अर्थ असा की एकदम बॅटर आपलं तयार आहे. चवीपुरतं मीठ टाकून मी 1-2 मिनिट हे मीठ मिक्स होण्यासाठी आणखी एकदा वेट ग्राइंडर चालू करणार आहे, त्यामुळे एकदम मिक्स व्यवस्थित होईल मीठ आपल्या बॅटरमध्ये. तर बॅटर एकदम तयार आहे. आपल्याला यामध्ये थोड्याशा गोष्टी घालायच्या आहेत, जसे की हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरं, आलं मी खिसून घेतलेलं आहे येथे आणि बारीक चिरलेला कढीपत्ता, मीठ तर आपण ऑलरेडी घातलेला आहे आणि आपण खोबरं खिसूनही घेऊ शकतो किंवा या पद्धतीनं बारीक बारीक एकदम पातळ पातळ स्लाइसेस आपण खोबऱ्याचे ओल्या करून घेऊन यामध्ये टाकू शकतो. जर आपण बॅटर मिक्सरमध्ये तयार करून घेत असाल तर आपल्याला बॅटर एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामुळे एकदम बॅटर फ्लफी बनतं. तर आपण बघू शकता हात मारल्यानंतर बॅटर एकदम फ्लफी असल्यामुळं बाउन्सी बनलेलं आहे बॅटर. तर अशा पद्धतीनं आपल्याला फेटून घ्यायचं आहे बॅटर. बॅटरमध्ये ना मीठ ॲड केल्यानंतर जास्ती वेळ ठेवायची गरज नाही, त्यामुळे बॅटरला पाणी सुटतं आणि मग वडे आपला शेप धरत नाहीत. पण मी येथे आपल्याला एक छोटीशी ट्रिक सांगते. जर आपल्याला असं वाटत असेल तर आपलं बॅटर थोडंसं पातळ झालेलं आहे तर आपण यामध्ये चमचाभर किंवा 2 चमचे मैदाही ॲड करू शकता, त्यामुळे काहीही फरक पडणार नाही, वडे एकदम छानच येतील, छानच आकार होईल त्याचा आणि क्रिस्पी पण होतील. तर आपण येथे बघा मी चहा गाळायची जी गाळणी असते ना आपली, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती थोडंसं बॅटर ठेवून त्याला वड्याचा शेप देऊन हे वडे मी यामध्ये टाकत आहे. आपण बघू शकता एकदम परफेक्ट आलेला आहे वड्याचा शेप, बॅटरही एकदम व्यवस्थित बनलेला आहे आणि आपण गाळणीवरती टाकल्यामुळं अलगद वडा आपला तेलामध्ये उतरतो व्यवस्थित छान, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आपण अशाच पद्धतीने झाऱ्यावरतीही करू शकतो. फक्त प्रत्येक वडा चाळणीवरती किंवा झाऱ्यावरती ठेवण्याच्या अगोदर आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे, त्यामुळे बॅटर चिकटणार नाही गाळणीला किंवा झाऱ्याला. तर एकदम कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे वडे टाकायचे. जसं की मी प्रत्येक आपल्याला तळणीच्या पदार्थामध्ये सांगतच असते की तेल पूर्णपणे कडकडीत गरम झाल्याशिवाय आपल्याला टाकायचा नसतो पदार्थ. तर लो टू मीडियम हीटवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आपण वडे 50% तळल्यानंतर म्हणजे अर्धवट तळल्यानंतर काढून घेऊ शकता आणि आपल्याला जेव्हा सर्व करायचे त्यावेळेसही आणखी 50% तळून म्हणजे या गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून आपण वाढू शकता, जसं की हॉटेलमध्ये असंच करतात, त्यामुळे एकदम क्रिस्पी बनतात वडे. तर आपण बघू शकता सांबर एकदम तयार आहे. तर आपण काय करूयात ना, यामधले सगळे ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याचे शेंगा जे आहेत ना ते काढून घेऊयात. आपण भाज्या काय केलेल्या होत्या ना, थोडेसे मोठ्या मोठ्याच चिरलेल्या होत्या, हॉटेलमध्ये जसं की तसंच करतात. आणि हे पूर्णपणे शेवग्याचे शेंगा काढून घेतल्यानंतर विस्करच्या साहाय्याने आपण पूर्ण सांबर एकदा मिक्स करून घेऊया. त्यामुळे काय होईल ना, थोड्याशा भाज्या राहतील ना थोड्याशा जाडसर राहतील आणि थोड्याशा दाताखाली येतील जाडसर असलेल्या आणि थोड्याशा पूर्ण स्मॅश होतील. अशा पद्धतीनं सांबर एकदम तयार आहे. आणखी पातळ सांबर असतं वड्याचं तर मी यामध्ये ना गरम पाणी टाकतीये. तर गरम पाणीच टाकायचं आहे, शक्यतो आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाही. थोडासा चिंचेचा कोळ, गूळ आणि वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकल्यानंतर आपलं सांबर एकदम तयार आहे. या पद्धतीनं जर आपण वडा आणि सांबर बनवलात ना तर आपला वडा आणि सांबर अजिबात चुकणार नाही, एकदम छान बनेल. तर आपल्याला ही माझी आजची रेसिपी आवडली आहे असं मी समजते. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you for watching. Bye bye, see you.